तर बघा काय बातमी होणार. बातमी आहे, हजारो शिक्षक अतिरिक्त होणार, शाळा संच मान्यता जाहीर, शेकडो शाळांचे भवितव्य धोक्यात. 2024-25च्या शैक्षणिक वर्षासाठी शाळांची संच मान्यता जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. संच मान्यतेत इयत्ता 6वी ते 8वीपर्यंत एकूण 20पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळेवर 0 शिक्षकांना मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे इयत्ता 6वी ते 8वीपर्यंतचे हजारो शिक्षक अतिरिक्त होणार असल्याचा धोका निर्माण झाला आहे. शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन आदेश रद्द करावा, जुन्या शैलीत संच मान्यता करून ते दुरुस्त करावी, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत, अशी मागणी प्रहार शिक्षण संघटनेने शिक्षण मंत्री यांच्याकडे केली आहे. नव्या धोरणामुळे हजारो शिक्षक रिक्त होणार असून शेकडो शाळांचे भवितव्य धोक्यात आले आहे. यापूर्वी मंजूर 3 शिक्षकाऐवजी 61पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये 2 शिक्षकांना मान्यता देण्यात आली आहे. प्रहार शिक्षण संघटनेचे महेश ठाकरे यांच्या मते राज्यातील सामाजिक शास्त्र, विज्ञान विषय व विज्ञान व भाषा विषयातील हजारो शिक्षक पद नव्या संच मान्यतेत कमी होणार आहेत. अनेक शिक्षक अतिरिक्त असतील तर मागील शासनानुसार इयत्ता 6वी ते 8वीतील मुलांची संख्या 36 असेल तर 3 शिक्षकांना मान्यता देण्यात आली. भविष्यात इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीसाठी 2 शिक्षक मंजूर होतील आणि कामाचा ताण वाढेल. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्याचबरोबर शालेय कामकाजावर परिणाम झाल्याने भविष्यात 8वीचे वर्ग बंद पडणार असून उच्च प्राथमिक वर्गही बंद होणार आहेत. 2009 पूर्वी 4 शिक्षक इयत्ता 5वी ते 7वीपर्यंत 45 विद्यार्थ्यांना शिकवित होते. आता फक्त 2 शिक्षक 77 विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. या संदर्भात प्रहार शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांनी शिक्षण मंत्री नामदार भुसे साहेब यांच्याकडे मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणी केली असून GR व संच मान्यतेत न्यायालयात आव्हान देण्याचा आराखडा संघटनेकडून तयार करण्यात आला आहे. तर बघा काय मागणी आहे. शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी तात्काळ 15 मार्च 2024ची संच मान्यता GR रद्द करा, जुन्या शैलीतील संच मान्यता करून ते दुरुस्त करावी, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावे, अशी मागणी प्रहार शिक्षक संघटनेने केली आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.